हाय, हॅलो, नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आत्ता व्हिडिओ सुरू करते मी आजचा. तर माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकतात कपड्यांचा, भांड्यांचा किती पसारा आहे. घरात पण खूप पसारा झाला आहे, खूप धूळ धूळ झाली आहे. तर एवढा आवरायचं आहे, पण त्याआधी ना हरभऱ्याची डाळ भरडायची मला, ते दाखवते मी तुम्हाला. तर माझ्याबरोबर अस्मिता पण आहे हरभऱ्याची डाळ भरडायला. हे बघा, भरडायची ना तुला पण अस्मिता हरभऱ्याची डाळ करायची ना? आपण दोघे हरभऱ्याची डाळ करू. तर आम्हाला दोघीला हरभऱ्याची डाळ करायची. हाय बोल.
हाय, हॅलो, कसे
कसे म्हणा सगळे?
बरे का?
बरे बरे. तर हे बघा, अशा हरभऱ्याची डाळ भरडते मी. ही भरडकी आहे, छोटंसं जातं, त्या जात्यामध्ये जात्याने भरडती आहे. तर असं छोटं थोडं थोडं घ्यायचं, असं टाकायचं आहे, खाली पडू द्यायचं नाही आहे. आणि दुसऱ्या हाताने असं भरडायचं. तर हे जवळजवळ 21 किलो हरभरे आहे. हे बघा, याच्यामध्ये पण आहे. हे चाळणीनं चाळून घेते अगोदर, घाण चाळणीनं चाळून घेतले, घमेल्यामध्ये टाकले. तर एवढे हरभरे मला भरडायचे. हे बघा एवढे. तर चला आता मी हे सर्व हरभरे ना भरडून घेते अगोदर, मग तुमच्या संग बोलते.
इथं मी आहे ना जात्यावर डाळ भरडून दाखवते तुम्हाला हरभऱ्याची. हे सफेद हरभरे आहे, त्या हरभऱ्याची मी डाळ भरडून दाखवते. एवढी हरभऱ्याची डाळ भरडली मी. आधी मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये टाकलं होतं का हरभरे भिजवून वाळत कसे घालायचे, म्हणजे भिजवून कसे घ्यायचे ते. तर आता ती डाळ भरडती, मला इतके दिवस वेळच भेटला नव्हता, मग आता मी ती डाळ भरडते. त्याच्यात आम्ही घरामध्ये टॉयलेट बाथरूम बी तोडायचं काम चालू केलं आहे. खूप घरामध्ये असा पसारा पसारा झाला आहे. हे बघा, इथं मुलं ते गबळ आहे ना बाहेर काढतायत. तर वरती स्लॅब तोडला आहे बाथरूमचा, खालच्या भिंती पण तोडल्या आहे, थोड्याशा राहिल्या आहे, सगळं बाहेर काढता ते मटेरियल. त्याच्यात अस्मिता आहे ना मध्ये मध्ये येत असते, खूप त्रास देते ती. तर हे बघा, पूर्ण मटेरियल बाहेर काढून घेऊ राहिले ते. आणि मी पण डाळ भरडते इकडं, दोन्ही पण कामं चालले. मी काय त्यांना मदत करत नाही आहे, मला डाळ भरडायची होती त्यामुळे मी डाळ भरडून घेते आहे. आणि मुलं ते गबाळ बाहेर काढतायत. एक माझा पुतणे आहे आणि एक विराज आहे, तुम्हाला तर माहिती आहे, विराजला बघितलेलंच आहे तुम्ही. तर एक माझा पुतणे आहे त्याच्यामध्ये, ते दोघं पण मटेरियल बाहेर काढताय आणि मी जात्यावर डाळ भरडते आहे. तर तर गावाकडं अशाच पद्धतीने डाळ बनवली जाते घरच्या घरी. विकत आणती नाही आम्ही, घरी म्हणजे घरीच हरभरे लावायचे आणि घरीच डाळ भरडायची, डाळ तयार करायची. तर अशा पद्धतीने आम्ही घरी डाळ करीत असतो. आता ही जेवढी डाळ भरडेली ना ती एका चाळणीने चाळून घ्यायची अगोदर आणि नंतर परत ती उपणून घ्यायची, म्हणजे हे फोल सगळं बाहेर जातं. तर पण ते पण मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, स्लॅब पूर्ण तोडून झाला आहे. ह्यो व्हिडिओ अस्मिता बनवते, त्यामुळे तुम्हाला काय असं उलटं पालटं झालं आहे थोडंसं. हे बघा, पूर्ण स्लॅब तोडून घेतला आहे. आता हे गज पण काढून घ्यायचे. तर डाळ भरडून झाली माझी, मी चाळून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे डाळ चाळून घ्यायची. खाली बारीक जी पीठ झालेलं असतं ना ते बारीक खाली पडतं आणि डाळ वरती राहते. तर अशा प्रकारे मी आता सर्व डाळ चाळून घेते. ही डाळ चाळायची आहे आणि टपामधली डाळ पूर्ण चाळून घ्यायची ही पण. तर आता मी सर्व डाळ ही चाळून घेते आणि मग परत तुमच्या संग बोलती. तर हे बघा, तिचा इथं काय चालू आहे, झाडू मारायचा. तर घरामध्ये सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे. हे इथं मी पाठीमागं आहे घराच्या. तर इथं आम्ही एक रूम काढलेला आहे, किचन रूम करायचा आहे आम्हाला, पण त्याचं पण काम थोडंसं अर्धच राहिलेलं आहे. तर काही नाही, काही हरकत नाही, होऊन जाईल ते बी. इथं भांडे पण पडलेले, सगळा राडाच आहे घरामध्ये पण, सगळं धूळ धूळ झाली, त्यामुळं सगळं पाठीमागं आणलेलं आहे आम्ही, सगळा राडाच आहे. तर आता ती सांगते बघा.
ये पा, आम्ही डाळ करतोय.
डाळ भरडतोय म्हणा आम्ही.
आम्ही डाळ भरवतोय.
अशी चाळून घेतोय, असं घाण असते खाली, ती घाण नीट करतो.
अशी घाण असते पा.
हे बघा, अशी घाण असते, ही नीट करायची आम्हाला.
पण त्याने खाजव खूप येते.
हो, खूप मस्त येतो त्याने.
हा वत्ता बी येतो. हा बटा इथं बसेले.
हो, बट्या पण बसेले.
इथं आहे.
आता स्टॉप कर.
घराची अवस्था पहिले कशी हे पहा, आमच्या घराची अवस्था कशी झाली आहे तुम्ही बघू शकता. एकदम खराब झालं आहे, फक्त धूळ धूळ फक्त घरामध्ये, सगळा राडाच झाला आहे, सगळं पुरा पसारा पसारा झाला आहे. तर आता ते स्टाईल काढता येईल मला.
मोकळी जागा झाली आहे इथं.
डाळ चाळून झाली आता माझी. मी डाळ उपनते आहे. संध्याकाळची वेळ आहे 5 वाजेची, तर मी डाळ उपणून घेते. 5 वाजता बी खूप कडक ऊन होतं बाहेर.
तर पूर्ण डाळ ही उपणून घ्यायची आहे. वारं पण खूप छान चाललं होतं, त्यांनी पटपट डाळ उपणायची होत होती. अशा प्रकारे डाळ आम्ही करीत असतो घरी. तुरीची, हरभऱ्याची आणि मुगाची डाळ ही घरीच बनवत असतो, विकत आणत नाही, विकत कधीच आणती नाही, आम्ही घरच्या घरीच डाळी बनवत असतो. तर डाळी पण अशाच प्रकारे बनवतो, जशी मी तुम्हाला हरभऱ्याची डाळ बनवून दाखवली तशा प्रकारे. तर डाळ माझी सर्व उपणायची होत आली आहे, थोडीशीच राहिली आहे. ते बघा अस्मिता आली, तिला पण करून बघायची खूप हौस आहे, प्रत्येक गोष्ट ती करून बघते आवडीनं. ते बघा थोडीशी राहिली आता आमची डाळ उपणायची, त्याच्यात तिला पण उपणायची आहे. सर्व डाळ माझी ही उपणून झाली आहे. अशा प्रकारे मी डाळ तयार केली आहे, हे बघा. तर आता फक्त याला बोरिक पावडर लावून आणि डब्यामध्ये ठेवून द्यायची. तर हे बघा घरामध्ये पण असं प्रकारे सगळं साफ झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.